नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. जे पंतप्रधान घरकुल योजना या योजनेचे लाभार्थी आहेत आणि ते लाभार्थ्याचा जो पहिला हप्ता आहे पंधरा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये आलेत. अनेक घरकुल लाभार्थी आहेत, या लोकांना असं माहित नाही की किती टप्प्यामध्ये किती पैसे भेटतात, कोणकोणत्या टप्प्यामध्ये किती पैसे भेटतात. वेगवेगळ्या महाराष्ट्र सरकार आपल्याला या घरकुल पंतप्रधान घरकुल योजनेचा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पैसे देतात. जवळजवळ तुम्हाला दोन लाख अठरा हजार रुपयेपर्यंत पैसे भेटतात, पण अनेक लोकांना एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयेपर्यंत त्याचा लाभ घेता येतो. तर तुम्हाला दोन लाख अठरा हजार रुपये कसं याचा लाभ घ्यायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्वाचा होणार आहे, संपूर्ण लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. तुम्हाला कोणकोणत्या योजनेसाठी कोणकोणते पैसे किती भेटतात आणि किती टप्प्यामध्ये हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे भेटतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुराय या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर तुम्हाला युट्यूब चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या योजनेसंबंधित माहिती संदर्भित ज्या सरकार महाराष्ट्र सरकारच्या योजना आहेत, जे केंद्र सरकारच्या योजना आहेत, नंतर संप जे पंतप्रधान विमा योजना, नंतर जे शेतकरी संबंधित योजना, ज्या ज्या योजना आहेत, बैलगाड्या शर्यत, याची संपूर्ण माहिती आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्याला फ्रीमध्ये एक युट्यूब चॅनलला आपल्या व्हिडिओला हा व्हिडिओ आवडला तर एक, एक लाईक करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ नंतर आपल्या युट्यूबवरील माहिती ही आवडली असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तर जे आपल्याला महत्वाच्या गोष्टी पाहायच्या आहेत ते म्हणजे आपले pantpradhan aawas Yojana या योजनेकरण किती अनुदान भेटतं, नंतर जी रमाई आवास योजना आहे या योजनेला किती अनुदान भेटतं, नंतर ती दुसरी योजना आहे शबरी आवास योजना या योजनेला अनुदान भेटतं आणि कोणकोणत्या लोकांसाठी कोणकोणती योजना याच्याबद्दल सुद्धा आपण या माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जो ग्रामीण टप्पा, जे ग्रामीण भागामध्ये जे अनुदान दिलं जातं याच्यामध्ये किती दिलं जातं त्याचं महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरळ सरळ जी आर काढलेला आहे. त्या जी आर मध्ये कोणकोणती माहिती सांगितलेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूया. तर ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, ग्राम विकास पंचायत राज, महाराष्ट्र शासन यांच्याकडून कळवण्यात येते की आपल्याला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत टप्पा क्रमांक दोन मधून तुम्हाला मंजुरी देण्यात येत आहे, असे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. तर आपण पाठीमागच्या दोन दिवसाच्या पाठीमागे जो घरकुल योजनेचा जवळजवळ महाराष्ट्रामध्ये वीस लाख लोकांना घरकुले मंजूर झाले, त्यामध्ये दहा लाख लोकांना जो पहिला हप्ता आहे पंधरा हजारचा तो हप्ता त्यांच्यावरती वर्ग सुद्धा करण्यात आलेला आहे. तर अनेक आता इथून पुढे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की जे अनुदान आहे ते अनेक लोकांची इच्छा होती की अनुदानामध्ये वाढ होण्याचे, जे सामाजिक संस्था असतील, नंतर जे घरकुल लाभार्थी आहेत ते घरकुल लाभार्थी म्हणत होते की जे पैसे भेटतात ते पैसे घर बांधण्यासाठी पुरत नाहीत, तर इथून पुढे तुम्हाला दोन लाख दहा हजार रुपये भेटणार अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की आपल्याला दोन लाख दहा हजारचा लाभ कसा घ्यायचा, काय घ्यायचा याची माहिती सुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहेत, असे निर्देश सुद्धा दिलेले आहेत. तर आता मंजुरी देणे टप्पा क्रमांक दोन मध्ये तर अनेक लोकांना पहिला हप्ता भेटलाय, अनेक लोकांना जो पहिला हप्ता भेटलेला सुद्धा नाही. तर अनेक लोक विचारत आहेत की पहिला टप्पा आमचा पहिला हप्ता आमच्या अकाउंटवरती आले नाहीत, तर तुमचा टप्पा क्रमांक तीन मध्ये तुमचं नाव येऊ शकतं. तर टप्प्याटप्प्याने या पैसे जे वीस लाख घरे म्हणजे या वर्षामध्ये तुम्हाला वीस लाख घरे मंजूर करण्यात आले त्यामध्ये सुद्धा तुमचं नाव येऊ शकतं. तर दुसरी माहिती काय सांगितली, आपण मंजूर केलेला घरकुल बांधकाम करण्यासाठी घरकुल बांधकाम टप्प्याने खालील प्रमाणे चार टप्प्यामध्ये अनुदान देण्यात आलेलं आहे. आता तुमचं बँक अकाउंट तुमचं कनेक्ट असेल तर डीबीटी द्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट या प्रणालीद्वारे तुम्हाला या बँक अकाउंटमध्ये पैसे भेटलेले आहेत. तर आता, आता पहिला हप्ते किती भेटतात, काय भेटतात आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये पाहूया. तर आपण पाहूयात किती हप्ते किती टप्प्यामध्ये पाय भेटतात. तर पहिला हप्ता तुम्हाला पहिला असेल वीस लाख, तर त्यामध्ये पहिला हप्ता पंधरा हजार रुपये मंजूर होतो. आता पंधरा हजार रुपये मंजूर झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणती गोष्टी कराव्या लागतात, तर त्यासाठी तुम्हाला जे आपल्याला वाळू, नंतर खडी, नंतर जे घराचं फाउंडेशन असतं म्हणजे जो घराचा पाया असतो तो पाया करून त्याच्यावरती तुम्हाला एक रिंग बनवावी लागते. रिंग बनवावी झाल्यानंतर तो दुसरी गोष्ट जो आपल्या गावातील जो ग्रामसेवक असतो, ग्रामसेवक अधिकारी असतो त्यांना बोलवून फोटो काढायचा. फोटो काढल्यानंतर तुमच्या जे घराची एक फाईल तयार करावी लागते. फाईल तयार केल्यानंतर तुम्हाला दुसरा मंजूर दुसरा हप्ता मंजूर करण्यासाठी त्याचा फोटो वरती पाठवावा लागतो. नंतर त्याला डीबीटी द्वारे लिंक करावं लागतं. नंतर जिओ टॅगिंग करावं लागतं. जिओ टॅगिंग केल्यानंतर हे सगळं प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला दुसरा हप्ता मंजूर होतो. तर दुसरा हप्ता मंजूर किती होतो, तो आपल्याला सत्तर हजार रुपयाचा हप्ता भेटतो. तर तुम्हाला सत्तर हजार रुपयाचा हप्ता भेटल्यानंतर जो फाउंडेशन नंतर जो आपलं पुढचं बांधकाम आहे ते बांधकाम कंप्लीट करणं अतिशय गरजेचं असतं. आपल्याला दरवाजे असतील, नंतर खिडक्या असतील, याच्या संपूर्ण जे विटामध्ये बांधकाम आपण कशामध्ये वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपण बांधकाम करू शकतो, तर ते बांधकाम कंप्लीट करून घ्यावं लागतं. बांधकाम कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला दुसरं पाहायला गेलं तर त्याच्यावरती एक रिंग बनवावी लागते. रिंग म्हणजे जे विटाचं बांधकाम म्हणजे आपल्याला जे दरवाजे असतात दरवाजावरती एक रिंग म्हणजे जे महाराष्ट्र सरकारने एक अटी घालून दिले आहेत त्या ते रिंग कंप्लीट करून घ्यावं लागतं. रिंग कंप्लीट केल्यानंतर जो आपल्याला तिसरा हप्ता आहे तो आता सत्तर हजारचा हप्ता भेटल्यानंतर त्याचे सुद्धा तुम्हाला ग्रामसेवक अधिकाऱ्याला तिथे जे फोटो काढावे लागतात. नंतर जिओ टॅगिंग करून जी प्रोसेस असते ग्रामसेवकाद्वारे ते संपूर्ण जे ग्रामसेवक अधिकारी ते कंप्लीट करतात आणि जे दुसरा हप्ता मंजूर करण्यासाठी ते महाराष्ट्र सरकारला मेल करतात. ते मेल केल्यानंतर तुम्हाला तिसरा हप्ता भेटतो, तो म्हणजे तुम्हाला तीस हजार रुपयाचा तिसरा हप्ता भेटतो. तर तुमचा तीस हजारचा हप्ता भेटल्यानंतर जो चौथा हप्ता आहे ते काय करावं लागतं, चौथ्या हप्त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, तर तुम्हाला जे पूर्ण संपूर्ण घर आता जे रिंग झाल्यानंतर संपूर्ण घर कंप्लीट करावं लागतं. कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला पेंटिंग करून त्याला दुसऱ्या गोष्टी त्याच्यावरती तुम्हाला नाव टाकावं लागतं. नाव टाकल्यानंतर जे पण तुम्ही कुठल्या योजनेतून तुम्ही ही घेतलं, आज आपल्याला बाहेर गेलं तर pantpradhan aawas Yojana, नंतर संजय गांधी निराधार योजना, नंतर शबरी योजना आहे, रमाई आवास योजना आहे, म्हणजे कोणकोणत्या वेगवेगळ्या योजनेतून आपण लाभ घेतला असेल तर त्याच्यावरती नाव टाकायचं. नाव टाकल्यानंतर तुम्हाला तिथं सुद्धा आपला ग्रामसेवक अधिकारी येतो, तुमचा फोटो काढतो. नंतर तुम्ही कुठल्या योजनेत योजनेतून लाभ घेतलाय त्याच्या सुद्धा फोटो काढतो, किती पैसे मंजूर झाले याच्या माहिती सुद्धा म्हणजे आपल्याला एक पेंटिंग दिलेलं असतं, त्या पेंटिंग वरती तुम्हाला नाव दिलेलं असतं, ते नाव संपूर्ण त्याचा फोटो काढून तो दुसरा आपल्याला जो चौथा हप्ता आहे तो आपल्याला पाच हजार रुपयाचा भेटतो. तर तुम्हाला टोटल हे घरासाठी तुम्हाला एक लाख वीस हजार भेटतात. तर हे झाले हे घराचे पैसे. तर दुसरं पहिलं दुसरे बेनिफिट सुद्धा सुद्धा भेटतात, ते म्हणजे आपल्याला जे मनरेगा <coughs> कार्ड आपल्याकडे जे जॉब कार्ड असेल, जॉब कार्ड असेल तर आपल्याला तुम्हाला मनरेगा म्हणजे जे ग्रामीण विकास मंत्री ग्राम विकास मंत्रालयातर्फे तुम्हाला सव्वीस हजार सातशे तीस रुपये तुम्हाला याचे भेटतात. म्हणजे तुम्हाला हे एक वेगळा लाभ आहे. तर ह्या वेगळा म्हणजे मनरेगा अंतर्गत तुम्हाला सव्वीस हजार सातशे तुम्हाला ग्रामसेवक अधिकारी सुद्धा याच्याविषयी माहिती सांगतात. तर मनरेगा अंतर्गत तुम्हाला सव्वीस हजार सातशे तीस भेटतात. नंतर तुम्हाला शौचालय बांधण्यासाठी, बाथरूम बांधण्यासाठी महत्वाचं ते म्हणजे तुम्हाला बारा हजार रुपये भेटतात. म्हणजे पंतप्रधान स्वच्छता अभियान यांच्या यांच्या अंतर्गत तुम्हाला शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपये भेटतात. म्हणजे टोटल तुम्हाला किती झाले एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये हे झाले याचे रुपये. तर आता पाठीमागच्या दोन दिवसाच्या पाठीमागच्या काळामध्ये मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला दोन लाख अठरा हजार रुपये भेटणार आहेत. आता तुम्हाला दुसरा विचार पडला असेल, आपण पाहतोय एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये तुम्हाला पहिले झाले घराचे झाले एक लाख वीस हजार रुपये, नंतर मनरेगा अंतर्गत झाले सव्वीस हजार रुपये, नंतर स्वच्छ भारत अभियान म्हणजे शौचालय बांधण्यासाठी झाले बारा हजार रुपये, तर हे टोटल झाले एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये. तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर सांगितलंय की दोन लाख दहा हजार रुपये. आता दोन लाख दहा हजार रुपये कसे भेटणार? जे आपल्याला घराला वीज लागते, आता इथून पुढे आपल्याला तुम्हाला वीज सुद्धा फ्रीमध्ये भेटणार आहे. आता फ्रीमध्ये भेटण्यासाठी त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करणार आहेत, त्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे, त्याच्यावरती मी सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. आतापर्यंत जो मी जे आता जवळजवळ तीन ते चार मी घरकुल ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवले, त्यावरती तुम्ही भरपूर चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या व्हिडिओला सुद्धा चांगला प्रतिसाद देईल मी अशी अपेक्षा करतो. आता ही अतिशय महत्वाची माहिती आहे. तर अनेक लोक जे घरकुल लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना अनेक लोक माहित नाहीत की कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, किती हप्ते भेटतात, याच्याबद्दल माहिती घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या जे घरकुल लाभार्थी अशा लोकांना सुद्धा शेअर करा. तर दुसरं पाहायला गेलं तर जे सूर्यघर योजना आहे, तर तुम्हाला सूर्यघर योजना म्हणजे तुमच्या घरावरती सोलर फ्रीमध्ये महाराष्ट्र सरकार तुम्हाला भेट बसवून देणार आहे. तर त्यासाठी सुद्धा मी व्हिडिओ तयार करणार आहे. जर जी सूर्यघर योजना आहे त्या सूर्यघर योजनेअंतर्गत तुम्हाला तब्बल साठ हजार रुपये भेटणार आहेत. म्हणजे तुम्हाला हे झाले सूर्यघर योजनेअंतर्गत झाले तुम्हाला साठ हजार रुपये आणि टोटल आपल्याला एक लाख अठ्ठावन्न हजारचे घरकुलचे, म्हणजे टोटल तुम्हाला दोन लाख अठरा हजार रुपये तुम्हाला हे भेटणार आहेत. म्हणजे तुम्हाला ह्या झाल्या गोष्टी. आता तुम्हाला ह्या गोष्टीचा संपूर्ण लाभ घेण्यासाठी नियम आणि अटी काय आहेत हे सुद्धा ह्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नियम आणि अटी आहे तर तुमचं घर हे पंचवीस चौरस मीटर मध्ये असणं हे अतिशय गरजेचं आहे. तर जे आता तुम्ही चौरस ह्याच्या जास्त बांधू शकता पण कमीत कमी पंचवीस चौरस मीटर मध्ये असणं हे अतिशय गरजेचं आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, तर तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये हे घर तुमच्या पती असेल, पतीच्या आणि पत्नीच्या नावावरती संयुक्त नाव नोंदणी करणे अतिशय गरजेचं आहे. तर हे ही गोष्ट सुद्धा करणे अतिशय गरजेचं आहे. म्हणजे जे ग्रामसेवक असतात तुम्हाला घरपट्टी भरण्यासाठी हे आपण घर नोंद करतो ग्रामपंचायतमध्ये, त्यामध्ये तुम्हाला दोघांच्या नावामध्ये म्हणजे पत्नी आणि पतीच्या नावावरती. आता अनेक लोकांचं म्हणणं आहे की पती नसेल तर कोणाच्या नावावरती, तर मुलगा आणि आईच्या नावावरती, नंतर म्हणजे वेगवेगळ्या आता मुलगा नसेल तर काय असेल तर तुम्हाला हे असणं अतिशय गरजेचं आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर आता अनेक लोकांची घरकुलीविषयी माहिती हवी असेल तर तुम्हाला कुठे घ्यायचे, नंतर अर्ज कसा करायचा अनेक लोकांना माहित नसेल तर तुम्हाला जे आपल्या गावामध्ये जी ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुम्हाला जे आपले ग्राम विकास अधिकारी असतात, नंतर ग्रामसेवक असतात, त्या ग्रामसेवकला जाऊन तुम्ही तिथं चौकशी, जे आपला माहिती अधिकार आहे त्या माहिती माहिती अधिकाराच्या अंडर खाली तुम्ही ग्रामसेवकाला संपूर्ण माहिती आता सुद्धा तुम्हाला जे शिवराज चव्हाण आहेत आपले मंत्री, केंद्रीय मंत्री, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत टप्पा क्रमांक तीन नंतर यांच्या सर्वे सुद्धा सुरू आहे. जे लोक घरकुल लाभार्थी घेण्यासाठी इच्छुक आहेत अशा लोकांना ज्यांना दोन लाख अठरा हजार रुपयेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी सुद्धा आपल्याला ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे. ग्रामपंचायतमध्ये जाऊन जी संपूर्ण माहिती आहे घरकुल विषयी कोणकोणती कागदपत्र लागतात, काय लागतात, ती संपूर्ण आपल्याला ग्रामसेवक देत असतात. त्या ग्रामसेवकला माहिती विचारायची आणि तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडली असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या ज्या लोकांना घरकुल लाभार्थी आहेत आणि लोकांना घरकुल पहिला हप्ता आलाय नंतर दुसरा हप्ता घ्यायचा आहे अशा लोकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास दुसऱ्या लोकांना सुद्धा धन्यवाद.